हॅलो गाईज, कसे तुम्ही? I hope की छान असाल. तर मी आज म्हणजे आमच्या काळ्याचं लग्न आहे, म्हणजेच आतिश लोंढे स्वतः. तर मी त्याचा म्हणजे ब्लॉग खूप लेट म्हणजे शूट करायला लागले खरं तर, कारण की मी शॉपिंगला गेले होते, त्याचा पण शू शूट केलं नाही किंवा त्याच्यासोबत कुठं कुठं गेले ते तिकडं पण नाही करत तर केलं मी शूट. पण आज मी हळदीच्या दिवशीच चालले बांगड्या भरायला, कारण की माझं लुक थोडंसं वेगळं होतं आणि त्यांनी फोर्स केला म्हणून तर मी चालले. तर बघा कंटिन्यू ब्लॉग बघा, कसं वाटतंय ते नक्की सांगा. सो जावं लागतंय मला बोळीत नाही, पलीकडे साईडला रोड होता पण मी नाही गेले, तिकड साईडने एवढं हे नाही. असा मंडप वगैरे घातलाय, बघू कसं काय होतंय. भूत आतिश, आतिश इकडे बघ ना, गो गो. किती खुश आहे बघितलं का? तरी ह्याच्या तोंडावर मी फुटत नाही. पोस्ट चेंज, पोस्ट चेंज इशारा नाचलाय पहिल्यांदा ह्यांच्या. Thank you photographer दादा. पहिल्यांदा कोणाचं तर ऐकत असेल ते एवढं पटकन. केलं पाहिजे का नाही?
लग्न अजिबात माणसांनी केलं पाहिजे, आयुष्यात एकदा झालंच पाहिजे.
हा,
म्हणून तर हाय असं कळून खुलल्याने फुलायला लागला आता.
किती दिवस?
हा खुश आहे त्याच्यामुळे ते सांगतोय लग्न केलं पाहिजे.
त्यामुळे तो सांगतोय ना. वहिनी चमकतात त्यामध्ये. बस बस हे काय बोल बोल, ब्लॉगिंग आहे, ब्लॉग बोल.
कोण देऊ कोणाला?
हा हान मला हान.
जेवायचं नाही तिकडे.
सांगतात दादा
चला चला.
एवढा गोड छान मेकअप केला आणि जेवण करायला लागले. जेवण झालं का? मेकअप मुळे कोण वहिनी इकडे बघा ना तुम्ही आता.
हळद लावणार होते आणि हा असा डान्स केला, जेवण करून डान्स केलाय. कसे डान्स करत होते बघा. याच्यामध्ये तर सगळेच बऱ्यापैकी तर सगळेच ओळखीचे होते, कारण की हे सगळं फक्त आमच्या साईडचे म्हणजे मुलाच्या साईडची सगळे लोक होते, वहिनीच्या साईडची यायची होती. आणि हे डान्स करून उचलून घेतले ते आकाश भैया आहेत आणि दुसरे आहेत ते प्रतीक्षा दिदी. खूप छान कपल आहे ते. मला पर्सनली मला आवडतं त्या दोघं पण खूप छान, म्हणजे त्यांचं मेड फॉर इच अदर असतं त्यासारखं आहे सेम. खूप लाड करतात दादा, हे दिसून पण येतं आणि दीदीला पण माहीत असेल की त्यांची त्यांनी किती लाड करतात ते, पण खूप छान होते, एन्जॉय करतात ते त्या. आणि फायनली मी साडे अकरा वाजता हळद लावायला गेले त्यांना, कारण की पुढं म्हणजे पुढं लय खूप पाहुणे वगैरे होते आणि मला जायला घरी तर लेट व्हायला लागला होता. साडे अकरा वाजता घासून घासून त्याला हळद लावली होती मी. आणि त्याच्यासोबत हळदीचे वगैरे फोटो काढले. आणि परत नंतर म्हणजे तिथून गेल्यावरती साईडला आमची हळद चालूच होती. ही सपना, अंजली आणि आमच्या इथल्या सिस्टर होत्या.
अरे इथंच आहे मला VAISHU कुठं म्हणल्यावर राहू दे म्हणला.
तर मित्रांनो, हे अशी हळद चालूच आहे आणि अशा अजून साडे अकरा वाजलेत आणि टायमिंग सांगितलं होतं सातचं, तर अजून साडे अकराला मग अशी बहुतेक अकरा पावणे अकराला लागले असेल हळद, कारण की नातेवाईक यायचे होते म्हणजे वहिनींच्या साईडचे, त्यामुळं थांबवलं होतं. डान्स वगैरे केलाय. नक्की ब्लॉग बघा, कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा आणि माझा भाऊ आणि वहिनी कशा दिसतात ते कमेंट करून नक्की सांगा. Good night.